नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 24 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे लाल कांद्याला 100 रुपयांपासून 1725 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे लाल कांद्याचे एकूण 8090 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये एक नंबर लॉटला 1201 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 701 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 100 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला 200 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.